मित्रांनो, सुंदर असं हे हॉस्पिटल बांधलेलं आहे मोहिते सरांनी आणि थोड्याच वेळात आपण इथं साप आलेला पकडू. इमारत बांधलेले आहे माझ्याजवळ शेजारीच मस्त असं हॉस्पिटल, जे की आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे. किती सुंदर आणि मोठं बांधलेलं आहे बघा. दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. चिऱ्यामध्ये बांधल्या इमारत, भयंकर अशी सुंदर इमारत आहे. आणि इथं साप आलेला आहे, कुठं बेडूक खायला. ए बाई, साप कुणीकडे आला या?
कोण आहे का नाही?
हम्म?
ए, कोण आहे इथं?
कुठं गेल्यात? माग आहेत का बघूया. लंडनमध्ये आल्याने वाटतंय. मोहिते सरांनी एवढी सुंदर इमारत बांधली. इमारत छान बांधल्या. किधर आहे? पकडा.
इथं पुढंच आहे बघा, ते चिकवाच्या झाडात आहे बघा.
आता ते इथनं हल्ल्यावर थांबतो का ते?
आणि भीतीपोटी होडकाले त्यांना प्रबोधन करून अशा सापाला वाचवणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी साप सापडेल असं काही नाही आहे. गेला तर जाऊन दे भैया, धामणच होता ना, जाऊन दे जाऊन दे. मग पुन्हा आत आला तर मला कॉल करा, मी इथंच राहतोय जवळ. दाखवा की मी पण पेंटिंगच करलो होतो तुमच्यावाने.
बघू. लांब माणूस.
हम्म, धामणच आहे, भिवू नका, काही धोका नाही. ये राहून दे इथं, त्यामुळं विषारी साप येणार नाही. मी सुद्धा धरून लांब सोडत नाही, कळलं? कारण नागांची संख्या वाढेल, नाग वाढतेत सर, त्यामुळं. आणि मित्रांनो, या सर्वांचं अभिनंदन, मनापासून धन्यवाद. आपला विषय घेऊ. पेंटर आहेत, आपला फार्म हाऊस सर्पसदन तयार करतात का विचार. मोहिते सरासने भयंकर असा त्रास द्यायला धामण मित्रांनो. तो काम चालू आहे अजून. आज गावली गाडी बाहेर लावली, रोज दमवत्यात इथं सोकलेच, घाणपिन पडते येऊन बेडकं उंदरं धरा. कशात गेले?
बिल्डिंगच्या कडे बाजूला आता अर्ध्या बाहेर.
नमस्ते सर. दोन वेळा कामगारांना रोज नुसती भीती धावत्या.
आज आले.
आज कुठं आहे? बरोबर गावल्या रे देवा. आज सुट्टी द्यायचीच नाही तिला.
एवढी धमक आहे बघा.
शूटिंग करायचं आम्हाला टेन्शन.
रोज येते इथं,
रोज येते, रोज निवांत फिरून जाते.
फिरून जाते. रोज मला एक कॉल करणार सगळे घेऊन.
रगेत.
काकणार ज्यावेळेस सापाला धोका वाटेल त्यावेळेस साप अग्रेसिव्ह होतो. गेलंय काय कळना झालं, काय खाली करायला ते पण कळना. तर त्यानं कशाला धरलंय
मार्क काढायला का?
नाही, कोणतं घातलं यात?
काहीतरी धरलंय सर त्यानं,
हम्म.
हा, खायला लागले काय तर. अगं अगं अगं.
काहीतरी खाऊन आला अगदी मस्त.
मला
रोज इथं,
बेडूक.
बेडूक.
रोज इथं बेडूक आणि रोज इथं
त्यामुळे स्लो झालंय.
बाप.
तिथं किंवा नाही.
मला शूटिंग करायला कसं वाटत.
मी सांगितलं होतं ना बेडूक अग्रेसिव्ह झालाय सर. कसा अग्रेसिव्ह होतो
हा, त्याच्या तोंडात धरलेला त्या सोडलं.
सोडलं त्यानं.
त्याला ठिकाण आहे
हा,
हो, टिकत चांगलं पोत आहे का?
पोतं घ्या एक.
द्या नाही वायरची पिशवी असेल तर चालेल. रोज कामगार बघतात.
गुतवून धरते बघ.
रोज बघतात.
हा, सगळ्यांनी माझा फोन नंबर आणि सिक्युरिटी लय भेटते सर.
लय मोठं आहे.
एवढं गुतवून कसं काय बघ ते.
हा शेतकऱ्यांच्या फायद्याचा सर.
होय ना,
उंदरं खाऊन शेतकऱ्यांनाच मदत करणार, पण लोक त्याला भीतीपोटी मारते.
मदत करणार. नाही, आम्ही मारलं, आम्ही बऱ्याच वेळा बघितलं.
नाही, तुम्ही नाही मारत, जी लोक भीते ते मार तर भया
बरोबर.
परत
अग्रेसिव्ह जरी साप झाला त्याची खूण ओळखायची.
हां.
नाग असा नसतोय, नाग हा जाडजूड येतोय
हो.
एकदम धामण चपळ. किती तर दिवस राहिला कोणालाही त्यानं इजा केली नाही सर इथं कामगारांना.
नाही नाही नाही.
फक्त काम चालू आहे, सिक्युरिटी जर रात्रीच्या वेळेस पाहिला फिरताना तर तो भिणार ना, किती मोठा दिसतोय बघ.
घाबरणार. होय.
ना. काय काय?
हा हा होय होय मोठं नाही का?
आयुर्वेदिक हॉस्पिटल तिथं रोज येऊन लेबर लोकांना भीती दाखवतो. आज सर इथं आलेले फिरताना शेतात निदर्शनात आला आणि तो नेमका बेडूक खाण्यासाठी आलेला होता.
नाही नाही नाही
आणि खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांचा या सापापासून कोणालाही धोका
नाही गेले.
हे गेले की दुसरे येणार आणि हा येणार, हा बिनविषारी पण सर बेणार याला. तुम्हाला आणि मला फोन करायला लागणार.
हो, हे पा- का- काढले येत ना तर परत नाग यायला चालू होणार.
हा
राहू दे इथं, काही त्रास नाही याचा.
हा राहू दे, सरांचं धाडस असेल तर
अहो धाडस काय करत नाही हो.
बरं राहून दे सर. बघा तुम्ही हातात धरा माझ्यासाठी.
भरपूर दिवस आहे इथे.
<laughs> काय सुद्धा करत नाही.
अहो धरा तुम्ही, हल नका. सरांची भीती दूर करण्यासाठी सरांच्याच हातात दिलेला सर. तो ज्यावेळी सापाला धोका वाटेल त्याच वेळी हा साप चावतोय लोकांना. त्याच्यावर दबाव टाकला, पाय पडला तर, अन्यथा नाही. बराच जण म्हणजे आता ते कामगार होते पहिले बिले नाहीत. तुमचा सिक्युरिटी कोण आहे त्याला सांगा समजावून. कोण आहे सिक्युरिटी? तो आहेच काय भैया? सिक्युरिटी कोण आहे?
नाही तो
सिक्युरिटी कोण नाही सर. हा जरी साप सोडला तर दहा मन साप येतात, बरोबर आहे ना भैया?
कामगारच आमचे सिक्युरिटी आहेत.
हम्म.
वाढतेत. हा जरी तुम्ही ठेवूया म्हटला तर ठेवूया.
नाग साप नाग वाढणार.
तुम्ही लेबरांचा फोन आला थोडं तुम्ही टोलवा, मला कॉल करा, मी यायला वेळ करीन आणि तो साप निघून जाईल. आणि हा सिक्युरिटीच होईल आपल्या दवाखान्याचा सुंदर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि काहीही धोका नाही.
सोडूया सोडूया, इथंच राहू दे, काय अडचण नाही.
मग सोडा सर, इकडं सोडा ना, इकडं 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 ह्या साईडला सोडा तुमच्या शेतीत सर. आणि खरंच श्रेय तुम्हाला जाते भैया, तुम्ही सरांचं परिवर्तन केलं, माझं धाडस झालं नसतं. सर्पमित्रांबरोबर अनुभव असल्याशिवाय कोणी साप पकडू नये. सरांचं छान असं जाऊन दे सर. आता सुंदर आहे तो, काहीही धोका नाही. तोंड फुगून कसा चालला बघा, सुंदर गेला ना.
हो, तिकडेच गेले.
नाही जात नाही तिकडे जा म्हणा, काही नाही तो सर व्यवस्थित जाणार निघून.
बिल्डिंग मध्ये येत नाही ते.
नाही बिल्डिंग मध्ये येत नाही. ते कडचं जे फाउंडेशन आहे ना सर, आणि तो तोंड कसा फुगवतोय बघा चावण्यासाठी मूडमध्ये, त्यावेळी तो अटॅक मूडमध्ये येतोय सर. त्याला इकडंच यायचं आहे, तिकडं जातोय का बघा. अगदी तुमच्या परिचयाचा आहे तिकडंच जाणार म्हणतोय. बेडूक आहे त्याचा तिथं. हा, आणि तुम्ही सर त्याला व्यत्यय केला बेडूक खाण्यासाठी, तो बेडकासाठी तिकडंच जाणार. बिल्डिंगमध्ये जाऊ नको, पुन्हा धरीन सरांच्या. जाऊन दे सर, निवांत जातोय, कोणालाही धोका करत नाही, कोणत्याही कामगाराला त्याच्यापासून काडी मात्र धोका नाही.
ओके.
हा बिनविषारी सर्प आहे आणि बरेच दिवस झाले इथं राहिलेला आहे तुमच्या आदिवासात. आणि हा राहून हा, बरोबर, त्याच्या अधिवासात तो निघून जाईल.
त्याचाच आदिवास आहे तो. त्याच्या आदिवासात आपण.
आणि सरांचं मनापासून अभिनंदन ह्या भैयाचं पहिलं <laughs> त्यांना लक्षात आलं आणि हा साप सुंदर वाचवला. आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. आयुर्वेदिक हॉस्पिटल हायवेजवळ माझ्या शेजारला सरांनी एवढी मोठी बिल्डिंग बांधल्याबद्दल मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलेलं आहे. मित्रांनो, कधीही वाटत नव्हतं की अशी सुंदर बिल्डिंग या रोडला होईल आणि सरांचं त्यामुळं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.